नमस्कार, Home made recipe show मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवास स्पेशल अगदी झटपट तयार होणारी कुरकुरीत रेसिपी बनवतोय. रेसिपी बनवायला खूप सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॉपर घेतलाय, यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या मोडून घालून घ्यायच्या. सोबतच अर्धी वाटी सुक्या नारळाचा किस घालायचा, 1 चमचा साखर घालायची, अर्धा चमचा मीठ घालायचं. यामध्ये थोडासा लिंबाचा रस घातला तरीही चालेल. आता हे चॉपरमध्ये आपल्याला ओबडधोबड बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही हीच प्रोसेस मिक्सरच्या भांड्यामध्ये केली तरीही चालेल. मी अशा पद्धतीने हे बारीक करून घेतलेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. कढई गरम झाली की यामध्ये मोजून 1 वाटी शाबूस तांदूळ घेतलेत, ते घालून घ्यायचे. गॅस लहानच ठेवायचा आहे. एकसारखं हलवत हे शाबूस तांदूळ थोडा वेळ भाजून घ्यायचे. एकसारखे हलवल्यानंतर हे शाबूस तांदूळ चांगले भाजले जातात. लगेच गॅस बंद करायचा आणि थोडा वेळ हे शाबूस तांदूळ थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकसारखे दळून घ्यायचे. अशा पद्धतीने पूर्णपणे बारीक झालेलं नाहीये, यासाठी आपण हे चाळून घेऊयात. जे या चाळणीमध्ये शिल्लक कण राहतील ते पुन्हा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून चाळून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने आपण ही शाबूच्या तांदळाची पिठी तयार करून घेतलेली आहे. इथे मी बटाटे घेतलेले आहेत उकडलेले. आता हे बटाटे आपण एका ताटामध्ये घालून मॅशरने मॅश करून घेऊयात किंवा लहान आकाराच्या किसणीने किसून घेतले तरीही चालतील. हे बटाटे आपण पूर्णपणे थंड करून वापरलेले आहेत. बटाटा पूर्णपणे मॅश करून झालेला आहे. आता यामध्ये जी आपण शाबूच्या तांदळाची पिठी बनवलेली आहे ती घालून घ्यायची. चवीनुसार मीठ घालूयात. तुमच्यात उपवासाला कोथिंबीर किंवा जिरं चालत असेल तर तुम्ही या स्टेजला यामध्ये घालून घ्या आणि थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. अगदी घट्ट न बनवता सैलसर याचा गोळा मळून घ्यायचा आहे. शाबूच्या तांदळामध्ये पाणी घातल्यानंतर ते पूर्णपणे शोषलं जातं, यासाठी थोडासा मळताना हा गोळा सैलसर मळून घ्यायचा. आता यावरती झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचा. 5 मिनिट झाले की उघडून पाहायचा. हाताला थोडंसं तूप लावायचं आणि याचे आपण लहान लहान आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे. ज्या पद्धतीने आपण मोदक बनवताना मोदकाची पारी बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला याची पारी बनवून घ्यायची आहे. आणि चॉपरमध्ये बारीक केलेली हिरवी मिरची, सुकं खोबरं आहे ते यामध्ये भरून घ्यायचं आहे. आणि लगेच आपण याचा अशा पद्धतीने तोंड मिटून याचा असा लाडवासारखा याला आकार देऊन घ्यायचा आहे.
यात जे आपण खोबऱ्याचं स्टफिंग वापरलंय याऐवजी तुम्ही तुमच्या आवडीचा उपवासाचा कोणताही पदार्थ स्टफिंगमध्ये वापरू शकता. अशाच पद्धतीने संपूर्ण गोळे तयार करून घेतलेले आहेत. राहिलेल्या शाबूच्या तांदळाच्या पिठामध्ये घोळून घ्यायचे. गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता या कडकडीत तेलामध्ये हे गोळे तळण्यासाठी घालून घ्यायचे आणि एकसारखे हलवत एका रंगावर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे एकसारखा रंग येतो. छान असा याला रंग यायला सुरुवात झाली की लगेच आपण तेलातून बाजूला काढून घ्यायचे. आपण हे तळत असताना गॅस आपल्याला अगदी लहानच ठेवायचा आहे, म्हणजे एकसारखे एका रंगावरती छान तळले जातात. तळल्यानंतर ताटामध्ये टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे आणि गरमागरम खाण्यासाठी सर्व करायचे. शेंगदाण्याची चटणी असो किंवा उपवासाची कोणतीही चटणी त्यासोबत खावा, चवीला खूप छान लागतात. वरून कुरकुरीत आणि आतून मऊ लुसलुशीत असे हे उपवासाचे पॅटिस खाण्यासाठी तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.